ही जी ऊस आहे ना, ही चाळीस फूट ऊस मोजूनच घ्यायचा आणि मनगटाने पेर असल्याचं वजन किती होईल तेवढं सांगायचं.
नाना पूर्ण कॉन्फिडन्स आहे नानाला, नानाला पूर्ण कॉन्फिडन्स आहे की एका एकरामध्ये दीडशे टनच काढणार आहेत ना.
आज माझ्या रानात पन्नास साठ हजार ऊस आहे. हा, आणि ए आय तंत्रज्ञान तुम्हाला नोटिफिकेशन देईल, म्हणजे तुम्हाला माहिती देईल, एवढं मटेरियल टाका, पाऊस आलाय, पाणी द्या, हे करा ते करा, पण हवामान सांगल. पण ए आय तंत्रज्ञान ही कधीच सांगू शकत नाही की नाना तुम्ही फुटवं कसं वाढवलं ते. नाना तंत्रज्ञानाने ऊसाचं फुटवं कसं वाढवलं ते, हे ए आय तंत्रज्ञान तुम्हाला फुटवं वाढवून देऊ शकत नाही.
बरं नाना जाऊ द्या, नाना नाना एकदा बोलायला चालू केलं नाना थांबतच नाही बघा. नाना मला आता पूर्ण महाराष्ट्राला पुन्हा एकदा सांगा नाना, काय एका एकरात किती टन उत्पन्न करणार?
हा, मी दीडशे
पण ऐका ऐका, ज्यावेळेस ऊस तोडणी असेल त्यावेळेस हा श्रीयश नलवडे तुमच्या बांधावर असेल की ते खरंच टन गेलेले.
हा शंभर टक्के यायचं. काय यायचं तुम्हाला सांगतो. आज बघा तुम्ही म्हणता माझा पस्तीस कांड्या ऊस आहे, त्याचा वावर ठिकाण नसतं.
हम्म
नानाच्या पाच कांड्याचा, दहा कांड्याचा, बारा कांड्याचा ऊसाची लांबी बघा. आज जर तुम्हाला पन्नास कांड्या ऊस न्यायला तर हा ऊस चाळीस फूट वाढेल.
नाना किती टनेज, नाना नाना किती टनेज, नाना किती टनेज डायरेक्ट, कारण मला तुमच्या बरोबर आलेल्या शे- शेतकऱ्यांची पण मुलाखत घ्यायची.
ऐका की. आणि पाच हा
एका एकरात किती टनेज नाना?
दीडशे टनच ऊस काढणार मी, दीडशे टन कसा काढणार?
नाना पुन्हा एकदा विचारतोय नाना, एका एकरा एका एकरात किती टन ऊस काढणार?
हा, पुन्हा एकदा विचारा, दीडशे टन ऊस काढणार शंभर टक्के.
ऊस तोडणीच्या वेळेस मी येणार आहे.
या ही जी ऊस आहे ना, ही चाळीस फूट ऊस मोजूनच घ्यायचा.